Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 न्यूजमध्ये आपले स्वागत. रिपब्लिकन पार्टीच्या निवेदनाचा धसका घेऊन इंदापूर शहरातील साई केबल नेटवर्क नगरपरिषदेने हटवले. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया इंदापूर तालुक्याचे अध्यक्ष बाळासाहेब सरोदे यांच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनाची दखल घेत इंदापूर शहरातील संविधान चौक ते हिंदू स्मशानभूमी रोडवरील असलेल्या स्ट्रीट लाईटच्या खांबावर अनधिकृतपणे स्वतःच्या स्वार्थासाठी टाकलेले केबल ताबडतोब काढावे, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा दिला होता. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया इंदापूर तालुका अध्यक्ष बाळासाहेब सरोदे यांनी इंदापूर नगर परिषदेला दिलेल्या निवेदनाची दखल घेऊन इंदापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी कापरे साहेब यांनी अनधिकृतपणे असलेले केबल काढून टाकण्याची कारवाई केली आहे. इंदापूर शहराच्या सुशोभीकरणासाठी इंदापूर शहरातील ठिकठिकाणी अंडरग्राऊंड वायरिंग करून स्ट्रीट लाईटचे खांब उभारले असून शहराचे वैभव वाढवण्याचे प्रयत्न इंदापूर नगर परिषद प्रशासनामार्फत केले होते. परंतु शहरातील साई केबल नेटवर्कच्या आझाद पटेल नावाच्या खासगी व्यावसायिकाने स्वतःच्या स्वार्थासाठी आपले केबल नेटवर्कच्या धंद्यासाठी बेकायदेशीरपणे केबल टाकून स्ट्रीट लाईटचे विद्रुपीकरण केले आहे. हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांनी नगर परिषदेच्या निदर्शनास आणून दिले व ते त्वरित काढून टाकावे असे लेखी निवेदनाद्वारे कळवले होते. साई केबल नेटवर्कचे मालक आझाद पटेल यांचे असे म्हणणे होते की मी रीतसर परवानगी घेतली आहे. जर परवानगी घेतली आहे तर शहरातील विद्रुपीकरणासाठी साई केबल नेटवर्कचे मालक आझाद पटेल यास कोणी परवानगी दिली त्याची चौकशी झाली पाहिजे. सदर बेकायदेशीर केबल इंदापूर नगर परिषदेने ताबडतोब काढून टाकावेत व केबल चालक श्री आझाद पटेल यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया इंदापूर तालुक्याच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे इंदापूर तालुका अध्यक्ष बाळासाहेब सरोदे यांनी दिला होता. याची दखल घेत आज इंदापूर नगर परिषदेने केबल मालक आझाद पटेल यांचे साई नेटवर्क केबल हटवले आहे. इंदापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी कापरे साहेब यांनी शहरातील स्ट्रीट अंडरग्राऊंड खांबावरील केबल हटवून ते केबल जप्त केले आहेत. Vishwa 24 News करिता इंदापूर प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. Vishwa 24 News चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.